मित्र, बऱ्याच दिवसाने आज लाईव्हला आलेलो आहे मी. पटकन येऊ लाईव्ह बघायला.
अलर्ट म्हणजे काय?
पटपट या लाईव्ह.
अलर्ट म्हणजे ही अलर्ट, सावध राहा आहे का नाही?
हा, अलर्ट म्हणजे सावध करतात ते.
अलर्ट अलर्ट काय बरोबर ना?
सावध सावध करतात.
सावध राहा.
हा, कधी बी पळा पळा.
जाग सुधरा आहे का नाही?
हा, जाग सुधरा मराठी.
बरोबर आहे का?
तयारीत राहा. Hello alert. डोकं सहावी माळ ग आंबा ग.
ढगफुटीच्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट धार लागत होती पाणी समुद्री.
ढगफुटी म्हणजे कशी असते माहितीये का?
डायरेक्ट धार लागते म्हणते पाणी.
धार नाही, ते आभाळ खाली पडत असतं.
विष्णुदेवाने वरूनच हिचक्या चालू केलता.
म्हणजे बारीक तुकडे होऊन.
काय असलं.
म्हणजे आभाळ खाली पडत असतं, खाली येतं त्याच्या तुकडे होते.
हा, नाही नाही,
तुकडे नाही.
आयला बघतंय म्हणा.
पाण्याची धार लागते म्हणते.
आयला असं
ते बघितलं का तुम्ही असं धबधबा असतो तसं वरून आभाळातून धबधबा पडतो खाली.
काय? हा ना, मग ते नाही बघितला.
यांना त्यांना दाखवते व्हिडिओ, नाही का व्हिडिओ, पाणी पडत.
तू सांगितलं की आता तू सांगितलं ना.
विष्णुदेवाने नाही का सांगितलं ते?
काय?
दादा या लाईव्हला पटकन. दादा. हिंगोली.
आणि ह्यांच्या ह्यामुळं मला काही सुधारलंच नाही.
जाऊस तर पाऊस लागत आहे.
कुठे?
जाऊस तर पाऊस सांगितलं.
कुठे जाऊस तर?
आपण गावाकडे.
<laughs> ते आपलं
<laughs>
खरं म्हणा.
विचारलं काय त्यांना तुम्ही?
नाही नाही, सांगत आहे, अंदाज खराच असतो म्हणून खोटा आहे का?
चला चला. चलायचं का?
अजून 48 तासात सांगितलंय पाऊस. मध्यरात्रीपासून चालू होणार आहे म्हणते अजून.
आपण जायचं.
खरं म्हणा.
मुकडा बोलत आहेत तात्या.
पाऊस एक तर आला ना लई यायला पाहिजे, नाही तर येऊच यायलाच नाही पाहिजे.
म्हणजे आपल्याला असं म्हणा की अजून 20 तारखेपर्यंत चालू आहे, तुम्ही म्हणतात आपण जातो.
आपल्याकडे चालूच आहे ना पाऊस. बीडकड तर लय सांगत आहे.
बीडकडे पाऊस लय मोठा आहे. पावसामुळं काय सुधरा नाही आम्हाला आता. शेतकऱ्यांनी सावध राहा फक्त म्हणा, आहे का नाही? शेतकऱ्याला सावध करा. हॅलो मित्रांनो, पटपट लाईव्हला या आणि आपल्याला कमेंट करा, लाईक करा चॅनलला.
<coughs> पटपट लाईव्हला या.
हॅलो दाजी, हॅलो, ए दाजी.
दाजी.
हॅलो, हॅलो, ए दाजी, हॅलो दाजी.
पटपट.
ए दाजी, हॅलो दाजी.
इकडे खेळतोय थांबायचं का?
अच्छा.
मच्छा.
अजून 2 दिवस सांगितलं नाही.
अजून सांगत आहे, वाढूनच आहे पाऊस.
म्हणतात बाय.
वाढीत आहे अजून लय मोठी सांग.
म्हणतात फोनला सांगितलं या टीव्हीला सांगितलं या.
कोण वाढते त्याला कमी करायला लावा ना.
हा, ते अंदाज सांगत आहे त्यांना कोण वाढायला काय नाही.
तुम्हीच म्हणलात तर आता वा, कमी करायला लावा पाऊस.
आता कालच्या धरून थट लागलाय. आता उद्या काय करतोय कोणाला ठाऊक. आणि आज जण आपलं उघड झाप उघड झाप केली, गडीभर उघडायचा गडीभर मिटला.
मला तर आरत्याला जायचं म्हणल्यावर गाडी तिथं लावायला लागेल रोडला, आणि हे वरच्या आरत्या करून यायच्या, पुन्हा माळावर जायचं, गाडी मंदिरापाशी लावायची, चलत सगळ्या आरत्या करून यायच्या, तिकडे जायचं, पुन्हा खाली जायचं, तिकडल्या आरत्या करून यायच्या, पुन्हा इकडून इकडं खोलून.
शंभूच्या वस्तीपासून रस्ता चांगला झालाय का आता?
नाही चालू आहे, पडलो तिथं मागा मी गाडी घेऊनच, ते चिखलात गाडी, पुढचं टायर झालं जॅम, चला ना पुढं व्हायला पडली गाडी चिखलातच,
अरे देवा. आज बाहेर दूध सोरला असेल.
सगळं खालून शिरला गाडी पुढच्या चाकात.
हाय.
मग ते बळच खाली पडली, पुन्हा उभी केली हळूहळू, लाकडाही काढला काढला, 2 वाजल्या तिथं.
हाय.
12 वाजता इथं असतो मी रोज, 2 तिथंच वाजल्या जागेवर. मग पुन्हा तिकडं
मी म्हणलं असेल, म्हणलं आज याला उशीर झाला बरं.
मग आरत्या करीत करीत 2:30 वाजले, 2:30 3, मग आलो 3 वाजता इथं.
हाय.
पुन्हा तिकडं गेलो चौफुल्यावर, गाडी धुतली, पुढचं टायरच चला ना, असलं प्रेशर धुतलं ते, मग इकडं आणली. आता उद्या जाताना तिकून नाही जायचं, थोडं लांब पडेल पण इकडूनच जायचं असं.
नाही.
मग राहता
इथं आहे पण इथं आली पाहिजे ना गाडी. असं जायचं आता इकडून इकडून आहे ना रोड झाला, चांगला नाही झाला पण खडी टाकलेली.
हा. ती पण आहे तो पण हुकून गेला, पण हे कोणत्या मधल्या आरती.
ते निदान खडीने तरी जाता येते. पण तिथं आडवं होतंय ना सगळं, मग त्यामुळं हिकून जाऊ वाटत नाही.
हा, नाही मग ह्या मधल्या आरत्या येत्या आता घ्यायचं.
कुठल्या?
ह्या ह्या इथल्या ह्या तांब्याच्या त्या हरभऱ्याच्या वस्ती त्या रुपणाराच्या वस्ती.
नाही ना, त्या तर आरत्या आता जातानीच असतात त्या. पुन्हा सगळं उलटच होत आहे चौकून.
नाही नाही, तुझं आता पहिल्यापासून तू हिकून घेतोय हा.
पहिल्यांदा ताडगे नाहीत का ते?
हा.
ताडगे, तांबे, पुन्हा येळे, पुन्हा तसंच गुळमेवर.
हा. गुळणे रुपणाराची.
ते रुखणं तिथं.
रुपणाराची आहे ते दोन तीन घरं आणि गुळण्याची ते दोन घरं.
हा. ते झाले की मग माघारी यायचं, पुन्हा पुढं जायचं. शेंबड्याची वस्ती ती दोन दोन घर.
शेंबड्याची वस्ती पण इकडं आली आडवा. ते नळाने जातो ना पुढं.
माघारी येऊन पुन्हा पुढे जातो ना तसाच.
होय, माघारी येऊन हिकून जातो असा.
पुढं नाही जाता येत, चिकुलच आहे सगळा तिथून पुढं.
सगळं त्या नळाने चिखलच राहणार.
चिकुल आहे, मग हे कोण यायचं, पुन्हा खोडव्याच्या वस्तीवर जायचं. तिकडे एक भांडवल करायचं घर आहे ते.
ती काय ही पुंडलिक बांडकर, नामदेव आणि एक तुकाराम.
एक तिकडं पटांगणात राहायला आहे ती.
तुकाराम एक आणि मधण्याची इथं काय कुठं.
मधण्याचं, हा मधण्याचं आहे. पण एक इकडं लय लांब आहे.
एक घर आहे वाघमोड्याची एक आहे.
भांडवलकर, भांडवलकर नाही का? एक इकडं नवीन आहे, ती रानातच राहायला आहे पटांगणात पार.
आणि तेच खोडवा येते फार वरती.
एकटाच आहे तिथं.
नळाच्या ह्या बाजूला इकडं नळ आणि ह्या बाजूला.
हा. त्यासाठी एकट्यासाठी तितक्या लांब जावं लागतं.
त्याला हिकून रोड आहे, हिकून रोड आहे ना, असं हिकून गेलाच नाही तो टोल नाक्याच्या बाजूला आणि मग मधून इकडं रोड वळतो.
पण ते आता हिथल्या करायच्या का हिकूनच तिकडं जायचं, पुन्हा तिथून खाली येता येत नाही.
ते आडवं होतंय लई.
सगळं आडवं होतंय. आणि त्या शेंबड्याच्या घरापासून खाली यावा तर तिथं रोडचं बांधकाम चालू आहे.
माहिती.
ती मशीन आडवीच लावलेली मध्ये. काय सगळं.
आणि हे पावसामुळे र पाऊस नसताना मग पुन्हा पण विसरतोय.
पावसामुळे दुसरं काय नाही. मग कुठं कुठून जाता येतंय मग. यंदा नाही <coughs> पण पुढच्या वर्षी लय भारी रोड, टेन्शनच नाही. गेले
नाही मग तो रोड होईल चांगला.
तोवर सगळा रोड होतोय.
अहो, सगळ्याला जायला लागतं, रोड करावाच लागतो.
तिकडं खालच्या करायचं नाही टेन्शन, खाली नाही का खाली रोडच्या खालून रोपणावरती ते हवालदारचे, हवालदारचे त्यांचे तिकडले.
हम्म हम्म. रोडच्या खालची बी आहे तर काय नांदगावची घर आहे खालची तिथं. आणि नांदगावची लोकांची घर आहे का तिथं?
पण ते नाहीत करत.
नाही करीत होय.
ते नाहीत करत, त्यांचा दुसरा गोंधळ येतो तिकडून.
होय.
हम्म.
नाही तर म्हणलं ना आहे तिथं राव.
नाही, आपल्याकडे फक्त देवीचीच आहे तेवढी.
आणि त्या हे जी पानशेटवाली.
ते वा. कोणचे?
पानशेटवाली आहे का नाही इकडं रोडच्या वरती राय.
काय आडनाव त्यांचं?
कडू.
कडू.
कड एकच आहे फक्त घर कडचं.
कडू हे आणि अजून दुसरं बी आडनाव इथं बघ.
नाही नाही, एकच घर आहे तिथं फक्त आपल्याकडं.
आहे ते बी आज.
त्यांच्यात कसं आहे, सगळ्यात मिळून एकच गट बसवतात.
हा. हा, एकच एकच.
त्यांच्यात एकच गट बसवतात सगळ्यात मिळून, प्रत्येकाच्या घरी नाही.
नाही, एकच आहे आपल्या कडची आरती.
रामभाऊ कडू.
रामभाऊ कड तेवढ्याचीच आहे.
रामभाऊ कडू.
त्याचीच आहे फक्त काय त्याचीच.
आहे का नाही? मग ते तो सरपंच आहे त्यांचा.
देवस्थानाची आरती तेव्हा जायची आणि ती झाली की ते त्याची.
देवळात देवळातच ती एकच गट बसवतात सगळ्यात मिळून.
हा, तेवढंच.
उपास तापास सगळी धरत्यात, फक्त गट एकच.
हम्म. ते काय मला म्हणत होते, आपलं गाणे म्हणायला या तास दोन तास हजार एक रुपये देतो.
हा, एखाद्या दिवशी या म्हणलं.
पण हे जमाना माग हे येणार, मला जमाना माग आपण गाणेच म्हणत नाही तर काय. त्याला माग एक जण म्हणायला लागला.
नाही नाही.
ते गेल्या वर्षी दोन होते ना, ते एक दिवशी लावले होते, त्यांना दिलते, ते दोन्हीला जमत होते माग पुढं म्हणायला.
हं. नाही, ह्यांना काय होते मरायला?
हे इथंच बसते तर नगच म्हणले न काय.
हलू नका ना तुमच्या त्या.
नाही नाही, तेवढे 4 रुपये येते की तुम्हाला.
काय खायचं ते मग?
मग हाताने खात की हल्ल्यावर इकडे हलत
आता म्हणलं ते त्यांना म्हणलं ते नग म्हणते, मला रोज विचारते ते येतात का पोरं.
काय?
नाही नाही, असं करायचं, तिथली आरती लवकर उघडायची.
हं. काय तिथं किती 8 7 वाजता 8 वाजता जरी गेलं तरी 9 वाजता इथं येतंय एक तासभर.
हा, असं करायचं आरती.
10-12 गाणे म्हणले ना आले माघारी आरती करून.
आणि जायचं मग.
त्यांना म्हणलं ते नग म्हणतात ना हे हे
आणि ह्यांना मागं म्हणायला काय पटकी आली, निदान मागं का होईना गेलं की ए बारक्या, तुला काय जायला तुला खावळ चांगला.
नग तर नग म्हणले, मग आता काय. काय खावला.
मी काय रोज हातरुणात झोपतो पटक्याने अंगावर घेऊन. एक दिवस जाईना तुझ्या आरतीला, दुसऱ्याचा जीव घेतो काय?
असं कशाला आपल्याला माहिती आहे कोणाला काढायला पाहिजे.
पावसाने दुसरं नाही, पावसामुळे लय तारांबळ होती.
आता एक भाऊ आहे तुझा म्हणून काय म्हणत नाही. दुसरा माणूस असतो तर लगेच मला साहेब तुझा आज मी मला कटाळा आलाय, दमलोय, काही म्हणून आणि झोपा, बरोबर का नाही? पण एक तुमचंच आहे म्हणून तो आपलं गपचूप करतो. दुसरा माणूस जाईन का गपचूप? खरं सांगा, कोण लागला म्हणून तू काय कमी देतो का तो आम्हाला दररोज यायचं?
<laughs> काय.
बरोबर का नाही?
चालू केलं ना पावसाने.
हा.
पाऊस म्हणलं.
हा.
ते 48 तासाचा.
48 का मग तर उद्याच.
मध्यरात्रीपासून चालू होणार आहे पाऊस.
रात्री तुला काही करत कसं आलं रपा रपा.
आज.
हा.
आयला मग जेवायच्या इथंच सांगायला पाहिजे होतं राव.
हम्म.
जाऊ तिकडे जायचंच नाही.
आता हो.
चालूच आहे हिंदी.
जवळच आहे इथं ते आपलं हे नाही का, ताडगेच्या पुढचं घर कुणाचं वर लागून?
काय?
स्वतंत्र तांबे.
तांबे आहे का ते?
ना.
तांबे नाही.
ना नाही, मग ते बिभीषण थोरात.
गुराळा कशी सांगितले काय?
थोरात आहे, थोरात.
थोरात नाही.
गुराळा कशी?
सांगतो ना, एकच मिनिट.
गुराळा आहे.
बिभीषण नवीन बांधलेलं ना?
नवीन नाही, ते जुनाच आहे.
मग तांबेच आहे, दुसरं ते. कोणाला ते?
हा, तांबेच त्यो.
हा, तांबेच आहे.
तांबे, सोपान तांबे. त्याच्या घरी सांगितलं जेवायला आज. सकाळी जेवून जा म्हणले त्यांना, म्हणजे येईन संध्याकाळी मी.
आता पावसात कसं जायचं?
काय जायचं तसंच, आता काय करा.
अंगाचं अंगीच वाटतं.
आता हे तर सांगितलं असतं यांच्याकडे, पण तिकडं करायचं पुन्हा म्हणजे सकाळी सकाळी पहिल्यांदाच आरती आहे त्याची.
हम्म.
आता इकडल्याला तर सुताक पडलं त्या.
हम्म. हम्म.
ताडगे
काय झालं?
कुठं कोणी लिहिलंय, मरू द्या चांगलं तिकडं मरत ते, पण काय करावं.
आज तर आपल्याला घरात
पोतडा आहे का काय एखादं?
आज आपल्याला घरात लागते.
होय.
हा?
पोतडा आहे?
काय?
पोतड पोतड.
हे असलं.
हा.
असं?
त्याच्यावर टाका एखादं.
काय त्याला करते मला.
कुठं जिरला नाही सगळं?